शिवसेना और उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या सौ प्रिया आप्पासाहेब बसवंती यांच्या बाळवेस येथील विजय चौकातील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. या प्रसंगी शिवसेना पक्षाचे अनेक प्रमुख नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते, ज्यांनी प्रिया बसवंती यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासोबतच उपनेते आमदार सुनील शिंदे, राज्य संघटक उद्धव कदम, शिवसेना उपनेते अस्मिता गायकवाड, जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, लोकसभा संपर्क पुरुषोत्तम बर्डे, जिल्हा प्रमुख गणेश वानकर हे देखील उपस्थित होते. या मान्यवरांनी प्रिया बसवंती यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाबद्दल आनंद व्यक्त केला आणि महिला आघाडीच्या कामाला प्रोत्साहन दिले. यावेळी प्रिया बसवंती यांनी आपल्या भाषणात महिला सक्षमीकरणावर भर दिला. मी महिलांसाठी महिला उद्योग बँक कर्ज देऊन त्यांचा उदरनिर्वाह चालावा यासाठी प्रयत्न करणार आहे, असे त्या म्हणाल्या. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांना लघु उद्योगांसाठी बँकेकडून कर्ज मिळवून देण्यास मदत करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. जनसंपर्क कार्यालय उद्घाटनाप्रसंगी बोलताना शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड म्हणाल्या, प्रिया बसवंती यांचे महिलांसाठी असणारे काम कौतुकास्पद असून विजय चौकातील त्यांचं कार्यालय म्हणजे शिवसेनेचा आगामी काळातील विजय असल्याचे मत व्यक्त केलं. शिवसेनेच्या जिल्हा संघटिका प्रिया बसवंती यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले अशी जाहीर करत शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी प्रिया बसवंती यांच्यासोबत राहून विजय चौकातील त्यांच्या विजयी संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जवळील चार प्रभागांमध्ये शिवसेनेचा विजय होईल असा विश्वास व्यक्त केला. याचबरोबर स्थानिक नागरिकांनी शिवसेनेसोबत राहावे, त्यांच्या सर्व समस्या आम्ही दूर करू अशी ग्वाही देखील दिली. यावेळी सोलापूर शिवसेना उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष महेश धाराशिवकर, मध्य विधानसभा अध्यक्ष पंत वानकर यांच्यासह मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आजच्या या संपर्क कार्यालय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सन्माननीय आदरणीय शिवसेना नेते माजी खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे संघटक उद्धवजी कदम साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय महिला आघाडीची बुलंद तोफ आणि रणरागिणी आमच्या उपनेत्या अस्मिताताई गायकवाड, त्याचबरोबर सन्माननीय संपर्क प्रमुख अनिलजी कोकीळ साहेब, आमच्या लोकसभे क्षेत्र प्रमुख आहेत पुरुषोत्तमजी बर्डे साहेब, जिल्हा प्रमुख गणेशजी वानकर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी, शिवसेना महिला आघाडीचे सन्माननीय पदाधिकारी, आपणा सर्वांचं या उद्घाटन प्रसंगी मी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाचा एकमेव उद्देश आहे, जनसंपर्क कार्यालय आपण करतोय. गोरगरीब महिलांच्या अडचणी सुटाव्यात, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी ही सेवा कार्यरत करतोय. आपल्या भागातील महिलांना गृहउद्योगासाठी जे काही सक्षमीकरण आहे त्याचं मी काम या ठिकाणी सुरू करते गोरगरीब महिलांसाठी. त्याचबरोबर प्रभागातील समस्या ज्या काही आहेत त्या समस्याचं निवारण व्हावं. 80% समाजकारण आणि 20% राजकारण असणाऱ्या पक्षाची मी एक मशाल आहे आणि ही मशाल या प्रभागामध्ये घरोघरी पोहोचणार आहे आणि त्या मशालीच्या माध्यमातून तुम्हा सर्वांच्या अडीअडचणी मी दूर करण्यासाठी सक्षमपणे उभी आहे या ठिकाणी. तर सर्वांना मी नम्र विनंती करते, आपल्या प्रभागामध्ये आपल्या सेवेसाठी ह्या संपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन होत आहे, तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा एवढं बोलते मी आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.
खरं तर.